Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत आपल्या घरात असलेल्या ज्या उशा असतात की त्या कशा धुवायच्या, कशा क्लीन करायच्या. आणि काय होतं, बऱ्याच वेळेस उन्हाळ्याच्या दिवसात तर खास करून आपल्याला घाम जास्त येतो आणि तोच घाम ह्या उशांमध्ये शोषला जातो आणि त्यामुळे ही उशी खराब होते. आपण कितीही त्याला डबल कवर लावले तरी ती खराब होते आणि या खराब झालेल्या उशांचा आपल्या स्किनवरती परिणाम होतो. उदाहरणार्थ पिंपल्स येणे वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. म्हणून ह्या आपल्या ज्या घरातल्या उशा असतात ह्या वेळच्या वेळी क्लीन कराव्यात. तर त्या कशा करायच्या, अगदी साध्या सोप्या पद्धतीने हात न लावता, हे आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर इथं माझ्या घरातली ही उशी पहा तुम्ही. आता बरेच आपण मेहंदी लावतो किंवा घरातली बाकीची माणसं असतील तर हेअर डाय लावलेला असतो, तर ह्यामुळं काय होतं, घाम येतो आणि नंतर त्याचे काही डाग आपल्या उशांवर पडतात. अगदी आपण जरी याला डबल कवर लावलं तरी आतली उशी ही खराब होतेच. असे पिवळसर किंवा मेहंदीचे किंवा घामाचे असे डाग पडतात आणि थोडासा असा वासही उशीमधनं येतो, म्हणून ती वेळच्या वेळी आपल्याला क्लीन करावी लागते. तर आता इथं माझ्या ह्या दोन्ही उशा मी आज क्लीन करणार आहेत. खूप साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही प्रत्येक जण आपल्या घरी करू शकता अशी. तर आता काय करायचं, ह्या उशा मी हात न लावता धुणार आहेत. तर त्या कशा, तर त्या मी आज माझ्या जी माझी वॉशिंग मशीन आहे त्यात मी ह्या धुणार आहे. आता इथं माझी ही सॅमसंगची फुल ऑटोमॅटिक अशी सिक्स के जीची वॉशिंग मशीन आहे. तर ह्यामध्ये एका वेळेस फक्त दोनच उशा धुतल्या जातील. तर ह्या मी अशा थोड्याशा फोल्ड करून ठेवल्या आहेत. आणि त्यानंतर जे आपलं डिटर्जंट लिक्विड असतं ते घ्यायचं आहे. लिक्विड घ्यायचं कारण त्यातला जो स्मेल असतो त्यानी उशाही आपल्या छान फ्रेश क्लीनही होतात आणि त्यातनं वासही चांगला येतो. किंवा तुम्ही यात कम्फर्टर टाकलं तरी चालेल, किंवा व्हाईट उशा असतील तर जे रिनचं आलं येतं ते टाकलं तरीही चालेल. आणि त्याचबरोबर मी थोडं इथं सर्फचं माझं पावडर टाकलेलं आहे. आणि आता त्यानंतर आपण झाकण लावून घेणार आहोत. स्विच चालू करू आणि जो क्विक वॉश मोड असतो यावरती आपल्याला ह्या तिन्ही फंक्शन चालू करून उशा धुवून घ्यायच्या आहेत. साधारण एक अठ्ठावीस ते तीस मिनटं या दोन उशा धुवायला आपल्याला लागतात. कारण काय आहेत, ह्या मायक्रोफायबरच्या उशा आहेत, पाणी आलं की जास्त वजन होतं आणि त्यामुळं त्याचा टाईम थोडासा जास्त वाढू शकतो. आणि हो मैत्रिणींनो, मला इथं एक सांगायचं की ही जी पद्धत आहे ही फक्त अशा उशांसाठीच आहे ज्या तुमच्याकडं कापसाच्या प्युअर कॉटनच्या उशा असतील तर त्या तुम्ही धुवू शकत नाही.
तर त्यामुळं तुमच्याकडं अशा उशा असतील ज्या मायक्रोफायबरच्या सॉफ्ट उशा असतील त्याच तुम्ही अशा पद्धतीने घरी धुवू शकता. फक्त यात तुम्ही कॉटनच्या किंवा जे असं काळ्या कलरचं एक उलनसारखं येतं तर तेही तुम्ही धुवू शकत नाही. आणि तुम्ही इथं पाहू शकता आपल्या उशा इतक्या क्लीन अशा झाल्यात, सगळे डाग निघून गेलेत. तर काय करायचं, एखादं बेस किंवा मी इथं एक छोटी चेअर ठेवली आहे तर यावरती ह्या उशा कडक उन्हात आपल्याला एक दिवस वाळून घ्यायच्या आहेत. आणि इथं झटकीपट तुमच्या उशा स्वच्छ क्लीन अशा झाल्यात. तुम्ही पाहू शकता एकही उशीवरती डाग राहिला नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.